मिंदे सरकार, मिंदे सरकार. अरे, या जुलमी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
जुलमी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
50 खोके, अरे 50 खोके, 50 खोके.
प्रांत कार्यालयाच्या समोर, तहसील कार्यालयाच्या समोर आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्वांनी शेतकरी बांधवांसाठी शेतकरी आंदोलन, आम्ही एक दिवसीय आंदोलन, धरणे आंदोलन इथे चालू केलेलं आहे सकाळपासून. या आंदोलनाचा विषय आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. कापूस असेल, सोयाबीन असेल, या पिकांना भाव मिळत नाही. आणि आत्ताच लोकसभा निवडणुकीमध्ये आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी Pachora ला आणि भुसावळला जी काही घोषणा केली की भावांतर योजना जी ते त्यांनी डिक्लेअर केलेली आहे, त्याचे आज एक महिना होऊन उलटून गेला तरीसुद्धा त्याचे निकष आजपर्यंत आपल्यापर्यंत कळालेले नाहीत आणि फक्त आचारसंहिता आहे या नावाने ढकलगाडी चाललेली आहे. हे किती दिवस चालणार आहे? शेतकरी राजा अगदी परेशान झालेला आहे. आज पेरण्या झालेल्या आहेत. पेरण्या व्हायच्या अगोदर खरं तर MSP declare झालेली पाहिजे, तरच तो शेतकरी विचार करू शकतो की मी कुठलं पीक लावायला पाहिजे, कुठल्या पिकाला काय भाव मिळणार आहे आणि मी कोणतं पीक लावलं पाहिजे याचा निर्णय त्या शेतकऱ्याला घेता येतो. परंतु MSP declare करत नाही. अंदाजे तो शेतकरी त्याच्या पद्धतीने पेरणी करतो आणि शेवटी त्याच्या हातात काहीच येत नाही, कारण की त्याच्या कोणत्याही मालाला भाव मिळत नाही. आणि ही जी काही योजना घाईघाईमध्ये त्यांनी डिक्लेअर केली ती सुद्धा आतापर्यंत शेतकऱ्याच्या हातात काहीही मिळालेलं नाही. शेतकऱ्याला मालाला भाव मिळत नाही म्हणून तो जोडधंदा करत असतो, दुधाचा व्यवसाय करतो. त्या दुधाच्या व्यवसायामध्ये सुद्धा त्या दुधाला भाव मिळत नाही. 5 रुपयाचा फरक पर लिटरच्या मागे देऊ म्हणून सांगितलं, परंतु त्याच्यात सुद्धा काहीही आतापर्यंत काहीही त्यांनी शेतकऱ्याच्या खात्यात कुठलाही 1 रुपया सुद्धा जमा झालेला नाही. ही अतिशय शोकांतिका आहे आणि हे सरकार मुद्दाम करतं की काय असा सर्वांना वाटलेलं आहे. सबंध महाराष्ट्रात आपण बघितलेलं आहे की महाराष्ट्रात किती बदल झालेला आहे, परंतु दुर्दैव असं आहे की आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये तो काही बदल झाला नाही. या गोष्टीची आम्हाला खूप मोठी खंत आहे. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून जळगाव जिल्ह्यातील शेतकरी राजाला सांगते, बाबांनो तुम्ही जागे व्हा. जे काही आपण सरकारचं काही बघतो आहे, मग ते केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, यांची धोरणं अतिशय वाईट धोरण आहे, ते शेतकऱ्याच्या बाजूने नाही. म्हणून आपण एक संधी तर गमावलेली आहे, परंतु आता आपण व्यवस्थित विचार केला पाहिजे की हे सरकार जे आहे, कोणतं सरकार आणलं पाहिजे हे शेतकऱ्याच्या हातात आहे. हे लोक फक्त निवडणूक आली की तेवढ्यापुरतं शेतकरी शेतकरी म्हणून मतं मागतात, परंतु हे शेतकऱ्याचा फक्त वापर करून घेतात आणि पुन्हा शेतकऱ्याला सोडून देतात. मग ते शेतकऱ्याला वीज जी पुरेशा प्रमाणात मिळाली पाहिजे ती वीज सुद्धा पुरेशा प्रमाणात मिळत नाही. दिवसा वीज मिळत नाही, रात्रीची वीज मिळते. शेतकरी त्याचा जीव धोक्यात टाकतो. अशा अनेक संकटांना तो शेतकरी तोंड देत असताना दुष्काळ पडला तरी दुष्काळ जाहीर केला जात नाही. आपल्या इथल्या आमदारांच्या निष्क्रियतेमुळे दुष्काळ सुद्धा जाहीर झालेला नाही. असे अनेक संकट एकामागून एक शेतकऱ्याच्या मागे येतात, धावत राहतात आणि मग शेवटी त्याला आत्महत्या करण्याशिवाय काही पर्याय उरत नाही. ही अतिशय शोकांतिका या देशाची झालेली आहे. म्हणून या सरकारसाठी आम्ही अनेक या भरपूर मागे विषय दिलेले आहेत. या असे एक ना अनेक विषयांच्यासाठी आम्ही हे आजचं आंदोलन इथे केलेलं आहे.